साधा एक्झाम्पल आहे की आपल्याला एखाद्या दुपारी कडकडून भूक लागली आहे आणि त्या दिवशी आपण लग्नाचं जेवण केलं.
हो.
ओके, लग्नाचं जेवण केल्यावर मस्त अवस्था कशी होती आपली, चालताना पण म्हणजे तो रात्रीचं जड झालेला माणूस, ड्रिंक्स घेतलेला माणूस आणि जड जेवण केलं, दोघांच्यात काही फरक नसतो, आपल्याला वाटतं जाऊन झोपावं.
हं, हं. सुस्ती. हो.
That is called as राजसिक, जो आपल्याला सुस्ती आणतो.
बरोबर. बरोबर.
तेच जर का मला खूप भूक लागली त्या दिवशी मी फक्त फळं खाल्ली, भरपूर फळं खाल्ली, you don't feel, तुम्हाला सुस्ती येत नाही, तुम्हाला रादर एनर्जेटिक वाटतं, फ्रेश वाटतं.
हां. फ्रेश वाटतं अजून.
दोन दिवसात तुम्हाला होतं. सात्विकतेकडे आलं. सात्विकतेचा अर्थ आहे ज्या अन्नामध्ये जिवंतपणा आहे, ज्या अन्नामध्ये पाणी तत्व जास्त आहे, जो निसर्गापासून डायरेक्ट आलेला आहे, जो माझ्या मनामध्ये शरीरामध्ये सात्विकता तयार करतो, तो आहार सात्विकतेकडे जातो.
बरोबर. म्हणजे भाव पण निर्माण करतं अन्न तुम्हाला असं म्हणायचंय.
हा भाव पण अन्न अन्न भाव भाव आणि इमोशन्स अन्नातूनच तयार होतात.
बरोबर, बरोबर.
सो हा सात्विकता नेचर झालं. राजसिक म्हणजे आपलं नॉर्मल आपण जे ग्रेन खातो, सो कॉल्ड घरातला आहार, कुक्ड, ज्या वेळेला त्याच्यावर पहिली प्रक्रिया होती, शिजवलेलं अन्न आपण खातो, घरातलं अन्न.
बरं. हं, हं.
आणि तामसिक म्हणजे तुम्ही जे आता म्हणत होता किंवा normal so called young ह्या जनरेशनला, की जो आहार माझ्या शरीरामध्ये ॲसिडिटी तयार करतो, ज्या आधार ज्या आहारामध्ये पाणी तत्व बिलकुल नाही आहे, ज्या आहारामध्ये फायबर नाही आहे बिलकुल, ज्याच्यामध्ये बायो एन्झाईम्स नाही आहेत, तो आहार तामसिकतेकडे जातो.
junk food किंवा ओके. हं, हं. बरं.